अमृतभारत योजनेअंतर्गत पुनर्विकसित केडगाव रेल्वे स्थानकाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन.
से देश के 18 राज्य और केंद्र शासित प्रदेशों से भी लाखों लोग ऑनलाइन आज यहां हमारे साथ जुड़े हैं। अनेक राज्यों के राज्यपाल, मुख्यमंत्री, लेफ्टिनेंट गवर्नर, अन्य जनप्रतिनिधि आज हमारे साथ हैं।
दौंड अमृतभारत योजनेअंतर्गत केडगाव रेल्वे स्टेशनचे पुणे विभागाचे ॲडिशनल DRM Shri PV Jadhav व मुख्य यात्री परिवहन प्रबंधक मुंबई माननीय मिलिंद हिरवे तसेच रेल्वे प्रशासकीय पाचही डिपार्टमेंटचे प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे दौंड तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल तसेच माजी आमदार रमेश आप्पा थोरात तसेच केडगाव बोरी पारधी गावचे सरपंच व आजी माजी पदाधिकारी तसेच पतसंस्था विविध कार्य सोसायटी आजी माजी पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना रेल्वे प्रशासनाकडून निबंध व चित्रकला या स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यातून गुणवान विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच देशसेवा करणारे माजी सैनिक यांचाही सन्मान पुणे विभागाचे ॲडिशनल DRM PV Jadhav यांनी त्यांचा सन्मान केला व आपल्या भाषणात पंतप्रधान मोदीजींनी अमृत भारत अंतर्गत जो काही रेल्वे स्थानकांचा मोठ्या प्रमाणात विकास केला त्याबद्दल आपल्या भाषणातून त्यांनी संबोधित केले. महाराष्ट्र माझा दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके.